कोल्हापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या कारभारावर आता गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. धर्मादाय उपायुक्त कार्यालयानं असोसिएशनचा बदल अर्ज नामंजूर केल्यानंतर या संदर्भात प्रशिक्षक महेश गावडे यांनी पत्रकार परिषद घेऊन बोगस कागदपत्र, बेकायदेशीर निवडणुका आणि निवड प्रक्रियेतील मनमानी कारभाराचा पर्दाफाश केलाय. असोसिएशनच्या विरोधात आता फौजदारी कारवाईची मागणी जोर धरतीये. कोल्हापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या बद्दल अर्जाला धर्मादाय उपायुक्त कार्यालयानं नकार दिल्यानंतर प्रशिक्षक महेश गावडे यांनी आज पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेऊन असोसिएशनवर गंभीर आरोप केलेत. अर्जामधील सर्व कागदपत्र बनावट असून कोणताही तांत्रिक मुद्दा नव्हता. एकोणीसशे त्र्याण्णव नंतर निवडणुका झाल्याचा कोणताही पुरावा नाही आणि लेखापरीक्षण अहवालही दाखल केलेला नाही. त्यामुळं आजवरचा सारा कारभार बेकायदेशीर असल्याचं त्यांनी सांगितलंय. गावडे यांनी धर्मादाय कोर्टानं चौकशीचे आदेश द्यावेत आणि दोषींवर फौजदारी कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे. यासह अलीकडं पार पडलेल्या अठरा वर्षांखालील राज्यस्तरीय स्पर्धेसाठी झालेल्या निवड प्रक्रियेतही मर्जीतील खेळाडूंना निवडून अन्याय केला गेल्याचा आरोप प्रशिक्षक आणि खेळाडूंनी केलाय. या पत्रकार परिषदेला शिवराज निंबाळकर, राहुल ठोंबरे, युनुस पिंपरे, वैभव ठोंबरे, स्वप्नील हांडे, अथर्व माने, संचित दिवेकर आदी कबड्डी प्रशिक्षक आणि खेळाडू उपस्थित होते.